उद्धव ठाकरे, तुम्हाला सुडो सेक्युलर म्हटल्यावर राग येतो ना? हिंदुत्व सोडलं आहे असं म्हटल्यावरही तुम्ही चिडता. मग तुम्हीच जरा तुमची ही दृश्य नीट डोळे उघडून पहा. राजीव गांधी सद्भावना सभेत तुम्ही चक्क काँग्रेसचा गमछा गळ्यात घातलाय. हसत हसत तुम्ही काँग्रेसचा हा पंचा, गमछा किंवा पट्टा काय म्हणाल ते म्हणा, तो गळ्यात घालून घेतला आहात. मी माझ्या शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही असं बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते. त्याचा तुम्हाला सपशेल विसर पडलेला आहे. उद्धवजी, तुमच्या शिवसेनेची काँग्रेस झाली आहे हे गमछा गळ्यात घालून तुम्हीच सिद्ध केलंय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे यावर तुम्ही चक्क सारवासारवही केली.
मगाशी काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला, एक आदर केला, मान ठेवला. आता उद्या नक्की फोटो येणार, कारण तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला.
माझा फोटो यावा म्हणूनच मी गमछा घातलाय असं आपण सांगत आहात. अहो, पण ते कुणाला? काँग्रेसच्या लोकांना आणि महाराष्ट्राला. पण महाराष्ट्र तुमच्या या वागण्याला आता सरावला आहे. वास्तव हे आहे की आता आपल्यावर काँग्रेसवासी झाल्याची टीका होईल म्हणून तो गळ्यातून तुम्ही काढलात. मुळात काँग्रेसचा गमछा गळ्यात घालून घ्यायचीच गरज नव्हती, पण तुम्हाला ती विचारधारा मान्य आहे, कारण पुन्हा मुख्यमंत्री होण्याची ही तुमची केवलवाणी धडपड आहे. त्यामुळे नंतर उपरती होऊन उपयोग नाही. जे घडलंय ते महाराष्ट्राने पाहिलंय आणि आता तुम्ही ते बदलू शकत नाही.